आपण गेल्या एका वर्षामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मंगलप्रभात लोढा यांच्यावर विश्वास ठेवून 11 महिने म्हणजे 334 दिवस अखंड प्रशिक्षण घेतलं. मी स्वतः अभिलाल दादा देवरे जिल्हा परिषद शाळेत वर्ग शिक्षक म्हणून माझं कॅटलॉगवरती नाव आहे. इयत्ता तिसरीचा वर्ग सांभाळलं. एवढंच काय, 1 मे ते 20 जूनपर्यंत समर कॅम्प घेतला आणि गावाच्या मुलांना मोफत शिकवलं. त्यामध्ये आपल्याला 93% गुण मिळाले. एवढंच काय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, एकनाथ शिंदे साहेब सांगतात, 6 महिन्याचा प्रशिक्षण भत्ता देशातला पहिली योजना आहे, ते 6,000, 8,000, 10,000 आम्ही पगार देणार आणि त्यानंतर त्याच आस्थापनावर परमानंट नोकरी देऊ. दुसरी गोष्ट म्हणजे राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री सांगतात, तर तुम्हाला जी योजना जी आस्थापना प्रमाण नोकरी देईल त्या आस्थापनात एका वर्षापर्यंत राज्य शासनाच्या वतीने 10,000 रुपया पगार मिळेल. तुम्ही चांगलं काम केलं तर तिथंच परमानंट करू. आपण चांगलं काम केलं म्हणून आपल्याला परमानंट या शासनाला करावंच लागेल आणि आपल्यासाठी भक्कम आधार म्हणजे 4.5 GR आणि राज्याचे संविधानिक पदावर असणारे मुख्यमंत्री महोदय यांनी दिलेला शब्द. तसेच आपल्या खात्याचे मंत्री सांगतात, 10 लाख तरुणांपैकी आम्ही 5 लाख तरुणांना परमानंट नोकरी देऊ. आम्हाला तो उत्तर, तो शब्द भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आम्हाला कोर्ट न्याय देईलच, हा अभिलाल दादा देवरे यांना ठाम विश्वास आहे. एवढंच काय, प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 16 दिवस अन्नत्याग उपोषण केलं, 3 दिवस धरणे आंदोलन केलं आणि या सर्व गोष्टीची दखल घेऊन ज्या प्रकारे आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटलं त्याच प्रकारे अभिलाल देवरे यांना सुद्धा आणि प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा स्वातंत्र्याचा कायदा लागू होईल, मानव अधिकार लागू होईल. एवढंच काय, भारतीय राज्यघटनेच्या कलम 14 असेल, 16, 19, 21, 21, 23, 38, 39, 41, 43, 46, 51 जे 309, मानवाधिकार 1993, युडार 1948, कलम 23, 25 या कलमांच्या आधारावर आणि 16 दिवस अन्नत्याग, 3 दिवस धरणे आंदोलन अभिलाल दादा देवरे यांनी अखंड केल्यामुळे आपल्याला 100% परमानंट नोकरी मिळेलच, हा मला ठाम विश्वास आहे. दुसरा गोष्ट म्हणजे मी स्वतः जिल्हा परिषद शाळेत वर्ग शिक्षक म्हणून प्रशिक्षण घेतलं, कॅटलॉगवरती नाव आहे आणि त्या शाळेमध्ये वस्ती शाळेतले पदवीधर 12वी असणाऱ्या तरुणांना सुद्धा पोस्टाद्वारे शिक्षण घेऊन त्यांना नियमित केलं. ते आज 80,000 रुपये पगार घेत आहेत. तर आपण त्यांच्यापेक्षा दोन वर्ग जास्त शिकलेलो आहेत. आपलं कोणाचं शिक्षण कमी असेल तर आपल्याला पोस्टाद्वारे शिक्षण दिलं जाईल आणि जोपर्यंत आपल्याला नियमित नोकरी मिळत नाही, परमानंट मिळत नाही, तोपर्यंत आपल्याला कोर्टाच्या माध्यमातून कंत्राटी तक्तावर नोकरी मिळेल, 100% मिळेलच. कारण आपल्या देशामध्ये स्वातंत्र्य आहे, आपल्या देशामध्ये संविधान आहे आणि संविधानाच्या कलमनुसार आणि स्वातंत्र्याच्या कायद्यानुसार अभिलाल देवरे दोघं ठिकाणी सक्षमपणे बसलेले आहेत. स्वतः याचिकाकर्ता जर सक्षम असेल आणि कॅटलॉगवरती वर्ग शिक्षक म्हणून नाव असेल, कामगार कायद्यामध्ये 334 दिवस काम केलं म्हणजे 240पेक्षा प्लस रेग्युलर काम केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द म्हणजे पगार आणि परमानंट शब्द, दोघं गोष्टी आपल्यासाठी योग्य आहेत. 4.5 GR सुद्धा आपल्यासाठी अतिशय मोठा योग्य आहे आणि या गोष्टीचा विचार करूनच 100% नोकरी मिळेलच. परंतु आपल्याला कोर्टामध्ये याचिका दाखल करावीच लागेल, कारण जोपर्यंत आपण याचिका दाखल करत नाही तोपर्यंत आपला पुढचा पाऊल योग्य दिशेने चालणार नाही. कारण आपल्यामध्ये काही राजकीय दलाल आपल्यात शिरलेत, आपले नुकसान करतायत.
शासन देईल तर आपल्याला मुदत वाढवून देईल, याचा अर्थ आपल्याला भीक देईल आणि न्यायालय देईल तर आपल्याला हक्क देईल. आपण शासनाकडनं कंत्राटी मागण्यापेक्षा आपल्या हक्काची भाकर मागण्यासाठी आपल्याला न्यायालयात जाणं गरजेचं आहे. कारण न्यायालयात गेल्यानंतर आपण रोजगार नियमित मिळत नाही तोपर्यंत कंत्राटी तत्वावर मागणं आपल्याला अधिकार आहे. मागितल्यानंतर आपला परिवाराचा जीवनाचा प्रश्न आहे, आपला प्रश्न आहे. आपण घरी राहिल्यानंतर आपल्याला कुठं काम करायचं, परिवार उपाशी मरेल, या गोष्टीचा युक्तिवाद करून आपल्याला त्याच आस्थापनावर जोपर्यंत आम्हाला नियमित करत नाही तोपर्यंत कंत्राटी तक्तावर द्यावं असं न्यायमूर्तींकडे आपण मागणी करू शकतो आणि ती मागणी आपल्यासाठी योग्य आहे, भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आहे. जर आपण याचिका दाखल केली नाही तर आपल्याला ज्या आस्थापनावर आपण काम करत आहोत त्या आस्थापनावर शिक्षक भरती जर झाली किंवा वेगवेगळ्या विभागात जर परमानंट भरती निघाली तर त्या ठिकाणी आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचं वाटोळं होईल, नुकसान होईल. कारण जर आपण याचिका दाखल केली तर त्या ठिकाणी नमूद करू शकतो की जोपर्यंत आमचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी भरती करू नये. आणि हा आदेश सुद्धा न्यायमूर्ती राज्य शासनाला देऊ शकतात आणि त्याच्यामुळे आपल्यासाठी ती जागा राहील. कारण 1992 आणि 93ची शिक्षक भरती आता रिटायरमेंटवर आलेली आहे. काही रिटायर झालेत, काही मुख्याध्यापक रिटायर 6 महिन्यात होतील. आपण जर आतापर्यंत आता जर ती याचिका दाखल केली नाही, आपण लेट केलं आणि शासनाने जर भरती काढली, शासन आपल्याला विचारून भरती करत नाही, त्यांच्या डोक्यात आले त्या मिनिटाला ते भरती करू शकतात. म्हणून परमानंट भरती आपल्याला कार्यकाळ वाढ नको, जे परमानंट भरती करतील शासन त्या ठिकाणी आपण ती थांबवण्याची विनंती करू शकतो. याला कारण आपली याचिका ठिकाणी राहील. म्हणून आपल्याला प्रशिक्षणार्थ्यांना सगळ्यांना इकडे तिकडे भटकण्यापेक्षा याचिकाधारक जो स्वतः आहे, स्वतः ज्याने 334 दिवस प्रशिक्षण, वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती नाव, स्वतः 16 दिवस अन्नत्याग उपोषण करता, 3 दिवस धरणे आंदोलन करता, एवढंच काय, सगळ्या गोष्टीचा जो अभ्यास करून जे नेतृत्व काम करत असेल त्याला पाठिंबा देण्याचं काम, अभिलाल देवरेला पाठिंबा देण्याचं काम या प्रशिक्षणार्थ्यांनी करावं. अन्यथा भविष्यात चिंताजनक होईल. भविष्याचं वाटोळं स्वतः प्रशिक्षणार्थी करून घेतील, याला तुम्ही स्वतः जबाबदार राहणार. आम्हाला कळत नव्हतं, तुम्ही बार बार सांगितलं, आम्हाला दुसऱ्याने दिशाभूल केली, अनेक प्रकारचे तुम्ही बहाणा करशाल, कारण बऱ्याचशा लोकांकडनं उत्तरं चुकीचे आलेत. आपल्याला जनतेत सुद्धा लढावं लागेल, परंतु याचिका दाखल केल्यानंतर प्रशिक्षणार्थी याचिकाकर्ता म्हणून आपण जनतेत लढू शकतो, कारण आपल्याला याचिका दाखल केल्यानंतरच जनतेत ज्यावेळेस आपण तीव्र स्वरूपात लढू त्यावेळेस अजून आपली याचिका भक्कम होईल. आपण वेळोवेळी आंदोलनं करू, वेळोवेळी उपोषणं करू आणि आपला हक्काचा रोजगार मिळवून घेऊ. नाही तो बाबा जातील, दशम्या पण जातील, हातात आपल्याला काहीच शिल्लक मिळणार नाही. कोणी 5 तारीख दिली, कोणी 10 तारीख दिली, कोणी 23 दिली, कोणी 24 दिली, कोणी 25 दिली, परत 30 देतात. अशा अनेक तारीखवर तारीख, तारीखवर तारीख, तारीखवर तारीख देतील. ते कोणाच्या तरी गुलाम्या करतील आणि आपले नुकसान करून निघून जातील. त्यावेळेस नुकसान झाल्यानंतर आपण आपला स्वतःचा जीव गमवून बसू. ज्यावेळेस आपण कुठंतरी रोजगाराविना निराश झालो, हताश झालो, तर त्यावेळेस इकडे तिकडे काही न बघता आपल्या तरुणांमध्ये कोणीतरी आत्महत्या करतील. जाईल तर कोणाचं जाईल? आपल्या परिवाराचं जाईल, आपल्या आईवडिलांचं जाईल, आपल्या मुलाबाळांचे नुकसान होईल. दुसरा तिसरा कोणाचं नुकसान होणार नाही. नुकसान होईल तर आपली होईल आणि आपल्या नावावर दुसरे मजा करून घेतील.
म्हणून तुम्हाला एकच विनंती करत आहे, आपण आता इकडे तिकडे भटकण्यापेक्षा योग्य त्या मार्गावर परत यावं, अन्यथा स्वतःचे नुकसान करून स्वतः घरी बसावं, एवढंच बोलतो. याचिका दाखल करण्यासाठी एकत्र ज्याला यायचं असेल त्यांनी अभिलाल देवरेला साथ द्यावं. जे साथ देतील त्यांचीच पहिला आपण घेऊ, जे साथ देणार नाही आपण कोणाचाही विचार करणार नाही. 16 दिवस, 3 दिवस अन्नत्याग, उपोषण, धरणे आंदोलन या ज्या काही गोष्टी केल्या तर या गोष्टी अभिलाल दादा देवरे सर्व परिवाराला घेऊन 1,34,000 तरुणांसाठी प्रशिक्षणार्थ्यांचे सर्व धर्म समभाव, कोणताही गोष्टीचा स्वार्थ न पाहता सगळ्यांसाठी मरत होते, परंतु प्रशिक्षणाने साथ दिली नाही, तो त्यांचा प्रश्न होता. मी मरत होतो. आता पुढे सुद्धा मी तुम्हाला एकच सांगतो, ज्याला गरज असेल त्यांनी साथ द्या. जर शिक्षण कोणाचं 12वी असेल, कोणाचं पदवीधर असेल, ज्या प्रकारे वस्ती शाळेतल्या तरुणांना पोस्टाद्वारे शिक्षण दिलं त्याच प्रकारे आपल्याला सुद्धा शिक्षण मिळेल. हा आपला संवैधानिक हक्क आहे. म्हणून भारतीय राज्यघटनावर विश्वास ठेवून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेला आपल्याला अमृत त्याच्यावर विश्वास ठेवून, स्वातंत्र्याच्या काळाचा विश्वास ठेवून, कामगार कायद्याचा विश्वास ठेवून स्वतः आपण कर्तृत्व केलं, 11 महिने प्रशिक्षण घेतलं त्याच्यावर विश्वास ठेवून, मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द परमानंद त्याच्यावर विश्वास ठेवून, 4.5 GR याच्यावर विश्वास ठेवून आणि जो माणूस 19 दिवस तुमच्यासाठी मरत होता अभिलाल देवरे, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला विश्वास ठेवावीच लागेल, अन्यथा तुमचं स्वतःचं नुकसान स्वतःच्या हातून होईल. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. भारत माता की जय. संविधान जिंदाबाद.